आपण बघतो आहे की काही जैवसमृद्ध वाण जे आहे ते जाणीवपूर्वक आता तयार करण्यात आलेले आहे, जेणेकरून आजची बदलती जी जीवनशैली आहे त्या जीवनशैलीमध्ये आपण आहारामध्ये खूप सारे दुर्लक्ष होऊन बरेचसे पोषक तत्व जे आहे त्याच्यापासून आपण दूर होतो जात आहे आणि आपोआपच आपली प्रतिकारशक्ती जी आहे ती कमी होते आहे आणि विविध आजारांना आपण आमंत्रण देत आहोत. कमीत कमी लहान अगदी लहानातल्या लहान मुलांना आज हार्ट अटॅक येतो आहे, त्यानंतर विविध स्किनचे आजार होत आहे. नंतर आपण बघतो आहे की अगदी छोट्या मुलांपासून तर म्हाताऱ्यांपर्यंत कॅल्शियमची कमतरता आहे, आयर्नची कमतरता आणि प्रामुख्याने ग्रामीण क्षेत्रात दिसत आहे. अशा वेळेस तिथे बघता आपण बघतो की हिरव्या पालेभाज्याची कमतरता, दैनंदिन आहारामध्ये समतोल आहाराची कमतरता, यामुळे हळूहळू त्या डिफिशियन्सीज वाढून त्या बऱ्याचदा मोठ्या याच्या प्रमाणामध्ये एखादा आजार बळावतो. हे आजार कुठेतरी कंट्रोल होण्याच्या दृष्टिकोनातून काही जे नेहमीच आपल्या आहारामध्ये आपण रोजच घेत असलेले जे काही धान्य आहे त्या धान्याचा मध्ये जर आपण ते काही ज्या कमतरता नेहमी होणाऱ्या त्यांचा जर अंतर्भाव केला तर निश्चितपणे एक चांगल्या तऱ्हेने एक पोषित असा आहार तयार होऊ शकतो. ही लक्षात आल्यानंतर काही जैवसमृद्ध वाण तयार झाले आहे. त्या वाणामध्ये ज्वारी आहे, बाजरी आहे, मका आहे, नंतर आपण बघतोय की रताळू आहे. तर असे काही मुख्य जे धान्य आहे त्या धान्यामध्ये त्याचं जैवसमृद्धता केलेली आहे. ज्याच्यामध्ये आपण बघतो की ओडिशाचं जे आहे तिथे प्रोटीन रिच म्हणून जी आर थर्टी आहे, हैदराबादचे जे काही रिसर्च आहे ते झिंक रिच म्हणून जी आर फिफ्टीन आहे ज्यामध्ये झिंक जास्त आहे. मग गुजरातचं नवसारी विद्यापीठाचं आयर्न रिच आहे जे जी एन आर फोर आहे. हे सर्व धानासाठी बायोफोर्टिफाईड म्हणजे जैवसमृद्ध वाण आहे. नंतर आपण ज्या ज्वारीमध्ये बघतो ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त लोह आहे, परभणी शक्ती म्हणून आहे, पी के व्हीचं एक वन थाउजंड नाईन जे आपण अकोल्याचं सुद्धा विद्यापीठाचं आहे. नंतर बाजरा जो आहे तो धनशक्ती आहे आणि औरंगाबादचं A U B twelve hundred आहे जे लोहयुक्त आहे. तसंच कर्नाटकचं I I H आरचं फणससुद्धा आहे जे कॅरोटीन आणि लायकोपिननी समृद्ध आहे. तसंच पुन्हा आपण बघतो आहे की मका जो आहे तो दिल्लीचा पुसा विवेकचा आहे जो क्यू पी एम नाईन म्हणून आहे, ज्याच्यामध्ये प्रोटीन आहे, व्हिटॅमिन ए आहे, लायसिन आहे आणि